वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते भयभ्यस्त्राहि नो देवी दुर्गे देवी नमोस्तुते. चतुर्भुजे चंद्रकलावतंसे कुचोन्नते कुंकुमरागशोणे पुंड्रेक्षुपाशांकुशपुष्पबाण हस्ते नमस्ते जगदेक मातः. Shri Swami Samarth. श्री माता. आपल्या पूर्ण भारत भूमंडलामध्ये संपूर्ण विश्वाचं संतुलन करणं, सोबतच संहारापासून नूतन सृष्टीची संरचना करणं आणि समवेतच संपूर्ण जडचेतन प्राणींचा एक आई आणि वडील म्हणून सांभाळ करणं ही जबाबदारी आदिपराशक्ती मातेने शिव आणि शक्ती या दोन रूपामध्ये स्वीकारली होती. म्हणूनच भगवान शिवांच्या आणि शक्ती मातेंच्या उपासनेचं एक पारंपरिक महत्व हिंदू धर्म संस्कृतीमध्ये आहे. म्हणूनच आपल्याला कुलदेवी आणि कुलदैवत रूपामध्ये शिवशक्तींची उपासना करण्याचा आदेश धर्मशास्त्राने दिलेला आहे. म्हणूनच आपल्या कुलदेवीच्या रूपात असो, इष्टदेवीच्या रूपात असो, जगन्मातेंची उपासना बावन्न आणि उप एकशे आठ शक्तिपीठांच्या रूपामध्ये आपण करत असतो. तसंच भगवान शिवांची उपासना करताना सुद्धा त्यात आत्मलिंग असेल, पंचतत्वलिंग असतील, बारा ज्योतिर्लिंग असतील किंवा एकशे आठ दिव्य लिंग क्षेत्र असतील, अशा रूपामध्ये शिव उपासना करतात. परंतु उपासना करताना गुरुप्रदत्त उपासनेतून टप्प्याटप्प्याने जेव्हा आपण प्रगती करतो त्यावेळेस एक अंतिम अध्यात्माच्या टप्प्यावर येऊन पोहोचतो की ज्या ठिकाणी शिवा आणि शक्ती हा भेदही उरत नाही आणि ते जे तत्व प्रकट होतं ते म्हणजेच परांबिका, ज्यांना श्रीमाता आपण म्हणत असतो. सांगण्याचा उद्देशच हा की आपल्या मानवी जीवनातल्या अथते इति समस्याच इतक्या नसतात की ज्या समस्यांवर रामबाण उपाय हा श्रीमातेच्या उपासनेचा असतो. म्हणूनच येत्या कालावधीमध्ये, वर्षांमध्ये येणाऱ्या संभावित अनेक अशा मानवनिर्मित आणि निसर्गनिर्मित आपत्ती निवृत्त करण्यासाठी आणि विपुल प्रमाणामध्ये भगवान शिव आणि जगन्मातेचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण सर्व जात आहोत. एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पौष कृष्ण अष्टमी मंगळवार या शुभमुहूर्तावर श्री क्षेत्र वेरूळ येथील श्री घृष्णेश्वर मंदिरामध्ये.
आपल्या सर्वांना द्वादश ज्योतिर्लिंगांचा क्रम माहिती आहे. आपण द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र पाठक आहात. त्यामध्ये बारावं स्थान ज्या दिव्यलिंगाचं येतं ते म्हणजे घृष्णेश्वर दिव्यलिंग. त्याची थोडक्यात कथा जी शिवपुराणामध्ये सांगितलेली आहे ती आपल्या पुढे मांडतो की घुष्मा नावाची एक परमशिव भक्तिका नित्यप्रती पार्थिव रूपामध्ये शिवलिंगार्चन करायची. तिचा दिनक्रम सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, संध्याकर्म उरकायचं आणि ते झाल्यानंतर शिवालयाच्या तलावाच्या काठावर बसून नित्यप्रती पार्थिव एकशे आठ शिवलिंग बनवायचे आणि यथाविधी त्या शिवलिंगाचं पूजन करायचं आणि पूजन झाल्यानंतर उत्तर पूजा करून ते एकशे आठ शिवलिंग त्या शिवालयाच्या तलावामध्ये विसर्जन करायचे. हा क्रम चालू असता असता त्यांच्याच सख्या बहीण त्यांची सवत म्हणून होती. भगवान शिवांच्या कृपेने त्यांना उत्तम अशी संतान प्राप्त झाली, परंतु सवती मत्सरापोटी त्यांच्याच बहिणीने त्या मुलाचा घात केला आणि त्या मुलाचं शव त्या शिवालयामध्ये सोडून दिलं, म्हणजेच तलावात सोडलं. नित्यप्रती ही घुष्मादेवी सकाळी उठून स्नान संध्या करून पार्थिव लिंग पूजन करत असता असता तिला स्वतःच्या मुलाचं शव त्या शिवालयामध्ये दिसलं. आपल्यासारखे साधे प्रापंचिक बुद्धिमत्तावाले लोक जर तिथे असते, त्यांनी सर्व पूजा तिथेच सोडून मोठ्याने टाहो फोडला असता आणि आपल्या दुःखामध्ये सामावले असते ईश्वर भक्ती सोडून. पण ती माता एवढी समर्पित झाली होती शिवांप्रती की तिने त्या पार्थिव लिंगाचं यथाशक्ती यथामती पूजन संपन्न केलं आणि ज्यावेळेस ते पार्थिव लिंग त्या शिवालयाच्या तलावात विसर्जन केलं आणि पुत्राला हाक मारली, शिवकृपेने तिचा मुलगा जशाचा तसा परत तिला मिळाला. नंतर मग त्या सवती मत्सराच्या पोटी जिने वध केला होता त्या मुलाचा, तिला पश्चाताप झाला, तिने माफी मागितली आणि शिवकृपेने त्यांची पुढची संतती अमोघ होत या मातेला शाश्वत असं कैलासपद मिळालं. सांगण्याचा उद्देश असा, आपल्या सुद्धा जीवनामध्ये ज्यावेळेस आपली कुठल्याही प्रकारे आध्यात्मिक असो की प्रापंचिक असो प्रगती होते, प्रगती होत असताना तेथून मत्सराची सुरुवात होते आपल्याच घरातून. त्यात आपल्या जवळचे नातलग असोत, स्वतःची कुटुंबीय मंडळी असोत, मग इतर नातेवाईक किंवा आप्तेष्ट असो, अशा पद्धतीने आपल्या मत्सराचा आणि विरोधाचा सुरुवात होतो. म्हणूनच ह्या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाचं महत्वच हे आहे की जो घृष्णेश्वर ठिकाणी जाऊन पार्थिव लिंगाचं पूजन करतो त्या व्यक्तीला स्वतःच्या कुटुंबातून किंवा स्वतःच्या आप्तेष्टातून होणारा जो मत्सराचा त्रास असतो, जी पायखेच असते, जे मानसिक ताणतणाव असतात ते निवृत्त होतात आणि त्यांना कुटुंब सौख्याचे आशीर्वाद मिळतात. सोबतच अनेक प्रकारच्या दुर्मरणाचे ज्याचे संभावित भाकित असतील. म्हणून दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस हा सलग पाच वर्षाचा कालावधी आपल्या सर्वांना अनेक प्रकारचे नैसर्गिक उपद्रव दाखवेल. त्या नैसर्गिक आपत्तींची रोगराईची झळ आपल्या सर्वांना बसू नये म्हणून आपल्या सर्वांना बोलवलं आहे विश्वपिताने घृष्णेश्वरी. आणि तिथे गेल्यानंतर आपल्या सर्वांना विशेष उपक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे अतिरुद्र रूपामध्ये. आपल्या सर्वांना माहितीच आहे, जे रुद्र आपण पठण करतो ते एक वेळा वाचल्यानंतर रुद्रपाठ म्हटला जातो. त्याचे अकरा आवर्तन एकादशनी म्हटले जातात. अकरा गुणिला अकरा एकशे एकवीस आवर्तन लघुरुद्र, एकशे एकवीस गुणिला अकरा तेराशे एकतीस आवर्तन महारुद्र, तेराशे एकतीस गुणिला अकरा चौदा हजार सहाशे एक्केचाळीस आवर्तन म्हणजे एक अतिरुद्र होतो. आणि जवळपास एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आवर्तन करण्याचं सद्भाग्य आपल्या सर्वांना मिळत आहे. आणि म्हणूनच मानस आपण एक अतिरुद्राचा घेऊन चाललो, पण शिवशक्ती कृपेने आणि गुरूंच्या सानिध्यामुळे आपण सर्व जवळपास अकरा अतिरुद्र करणार आहोत. विचार करा, आजन्म रोज एक आवर्तन जरी आपण केलं आपल्या घरी तरी सुद्धा आपल्याकडनं एवढी मोठी संख्येमध्ये उपासना होणं शक्य नाही. ती सामूहिक स्तरावर आपल्याला करायला मिळेल आणि त्यातून लाभ काय होईल, आपल्यातले परके आपले होतील नव्हे तर संभावित भविष्यामध्ये जे महासंकट आवासून उभे आहेत ते सर्व विमोड करण्याचं सामर्थ्य शिवकृपेने आपल्या सर्वांना मिळेल आणि शिवचरणांची भक्तीही वाढेल. म्हणून त्यासाठी आपण सर्वजण जाणार आहोत घृष्णेश्वरी. सोबतच आपल्या पूजेच्या क्रमामध्ये यामध्ये एक महत्तम उपासना आपण करणार आहोत की जी अध्यात्मातली सर्वोच्च आणि परमोच्च उपासना मानली जाते, ती म्हणजेच श्री चक्रराजांची उपासना, ज्याचं नाव घेतल्या घेतल्या स्वतःच्या मनातला भक्तीचा पाझर फुटतो असं श्री चक्रराज, की ज्यांची उपासना स्वतः प्रभू दत्तात्रेय करतात, ज्यांची उपासना ब्रह्मा विष्णू महेश लक्ष्मी काली सरस्वती स्वतः करतात. उदाहरण असं की ज्या पद्धतीने आपण सर्वजण नित्यसेवा करतो, ज्या तीन अध्याय स्वामी चरित्र, अकरा माळ Shri Swami Samarth जप, आपल्या वर्णाश्रमानुसार गायत्री मंत्राचा जप, पंचमहायज्ञ अशी आपल्या प्रत्येकाची नित्यसेवा असते. पण कधी कोणी विचार केला का की अनघा दत्त व्रत करत असताना अध्याय क्रमांक एक मध्ये दत्त महाराजांनी दहा हजार देवतांची दिव्य वर्ष ब्रह्मोत्तर नावाचं तप केलं होतं, ज्यांना आपण अनंत कोटी ब्रह्मांडाचं नायक म्हणतो. सत्ययुगापासून तर कलियुगाच्या अंतापर्यंत जेवढेही युगावतार झालेत होतील, या सर्वांना गुरुपदी मार्गदर्शन ज्यांनी केलं त्या प्रभू दत्तात्रेयांना सुद्धा देवतांच्या दहा हजाराच्या दिव्य वर्षांपर्यंत ब्रह्मोत्तर नावाचं तप करावं लागलं. नेमकं ते तप कोणत्या देवतेसाठी होतं?
श्रीपाद चरित्रानुसार बोलायला गेलो तर प्रभू श्रीपाद दर शुक्रवारच्या त्यांच्या प्रवचनामध्ये उपस्थितांना उपस्थितांना श्रीविद्येचं विवेचन सांगायचे, हळकुंडाचा प्रसाद वाटायचे. कधी विचार केला नसेल हे श्रीविद्या म्हणजे नेमकं काय? पुढच्या टप्प्यात पाहिलं तर स्वतः गुरुचरित्राचे महानायक भगवान नृसिंह सरस्वती महाराज यांचाही दिनक्रम गुरुचरित्रामध्ये सांगितलेला आहे कित्येकदा, की त्यामध्ये प्रभू नृसिंह सरस्वती महाराज ब्रह्ममुहूर्तावर उठायचे. साधारणतः पहाटे तीन ते चारच्या मधला हा कालावधी असतो. उठल्यानंतर त्यांचे काही विशेष विधी संपन्न केल्यानंतर मठापासून संगमापर्यंत चालत जायचे. तिथे स्नान, संध्या, नित्य सहस्र गायत्री आणि दहा हजार ओंकाराचा जप झाल्यानंतर मध्यान्हापर्यंत अनुष्ठान करायचे असं लिहिलंय आपल्या गुरुचरित्रामध्ये. विचार पडला नाही ते अनुष्ठान नेमकं काय करत असतील? याचे उत्तर ज्यावेळेस आपण अध्यात्माचा सखोल विचार करत जातोत ना, त्यावेळेस आपण पोहोचतो अंतिम टप्प्यावर की या अध्यात्माचा प्रारंभ श्री गुरूंपासून होतो, तर अध्यात्मातला परमोच्च बिंदू ज्या आहेत त्या श्रीमाता आणि हे श्री चक्रराज ज्यांचा आहे त्यांनाच म्हणतात परात्पर परब्रह्म, उत्पत्ती स्थिती लय तिरोधान अनुग्रहकारिणी अवधूत कृपावंती राजराजेश्वरी परांबा श्री ललिता महात्रिपुर सुंदरी पराभट्टारिका श्रीचक्र नगर साम्राज्ञी असं त्यांचा उल्लेख दिलेला आहे. म्हणूनच त्या मातेंचा उपासना करण्याचा एक पद्धती मार्ग आहे. जसं कोणत्याही देवतेची उपासना करताना त्यांच्या क्रमाने आपल्याला करायची असते, तसंच आपल्या मार्गाच्या इतिहासात मागे फक्त दोन वेळा सविधी श्रीचक्र अर्चन करण्याचं भाग्य मिळालेलं होतं. त्यात सर्वात प्रथम श्री क्षेत्र सन्नती येथे चंद्रलांबा मातेंच्या सान्निधी, नंतर श्री क्षेत्र तिरुपती बालाजी येथे भगवान व्यंकटेशांसमोर, आणि तिसरा आता आपल्या सर्वांना सद्भाग्य येत आहे श्री क्षेत्र वेरूळ येथे भगवान घृष्णेश्वरांच्या सन्निधी. म्हणून त्यासाठी आपल्या सर्वांना जायचं आहे त्याच वेरूळामध्ये भगवान घृष्णेश्वरांच्या जवळ श्रीचक्रराजांचं अर्चन करण्यासाठी. आता श्रीचक्रराजांचं अर्चन पूजन याच्या पद्धती नेमकं काय असतात, हे श्रीचक्रराज म्हणजे नेमकं काय आहे, असे अनेक प्रश्न प्रत्येकाच्या मनात येत असतील. तर या पूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती करण्या अगोदर या ब्रह्मांडाची जी कल्पना पराशक्ती मातेच्या मनात होती त्याचं साकार रूप म्हणजे श्रीचक्र आहे. नव्हे, एखाद्या देवतेचे तीन स्वरूप मानले जातात. त्यांचा भौतिक देह, त्यांचा लौकिक देह, त्यांचा आध्यात्मिक देह.
बघता आपल्या साध्या भाषेमध्ये त्या देवतेंचा फोटो किंवा जो मूर्ती आपण बघतो तो त्यांचा दिसणारा भौतिक देह आपण मानतो, परंतु त्या प्रत्येक देवतांचं मंत्रात्मक स्वरूप म्हणजे त्या देवतेचा मूल मंत्र असतो आणि प्रत्येक देवतांचं तंत्रात्मक स्वरूप जे असतं त्यांना यंत्र म्हटलं जातं त्या देवतेचं. तर हे श्रीचक्र म्हणजे त्या श्रीचक्र नगर साम्राज्ञीचा यंत्रात्मक देह आहे. म्हणूनच या श्रीयंत्राची, या श्रीचक्र राजांची उपासना त्याच पद्धतीमध्ये केली गेली पाहिजे की ज्या पद्धतीमध्ये ही उपासना स्वतः प्रभू दत्तात्रेय आज तगायत करीत आहेत. आपण सर्व गिरनार पर्वतावर पौर्णिमेच्या दिवशी दत्त प्रदक्षिणाला आणि दर्शनाला जातो. पौर्णिमेलाच का जातो बरं? हा, अष्टमी आहे, नवमी आहे, चतुर्दशी आहे, मंगळवार आहे, शुक्रवार आहे, गुरुवार आहे, हम्म ते सर्व सोडून आपण पौर्णिमेच्याच दिवशी का जातो? कारण पौर्णिमेच्या दिवशी त्या गिरनार पर्वतावर स्वतः प्रभू दत्तात्रेय अनघा मातेसोबत जोडीने याच श्रीचक्र राजांची पूजा करतात. स्वतः श्रीपाद प्रभू नित्य सेवेमध्ये हे श्रीचक्र राजांचं पूजन करायचे. स्वतः नृसिंह सरस्वती महाराज दिवसातून तीन वेळा त्रिकाल संध्येच्या वेळेस या श्रीचक्र राजांचं पूजन करायचे, याचा पारंपरिक दाखला आहे आपल्याकडे. म्हणून त्यासाठी जी उपासना स्वतः आपल्या सद्गुरूंनी केली, जी उपासना या विश्वातल्या सर्वोत्तम शक्ती, त्या देवसृष्टी असो, ऋषी सृष्टी असो किंवा देवांच्या देवांची सृष्टी असो, की ज्यामध्ये त्रिदेव आणि त्रिशक्ती स्वतः येतात, हे स्वतः ज्यांची उपासना करतात. साध्या भाषेत सांगितलं, जसं दर पौर्णिमेला आपण सत्यनारायण पूजन करतो, पण स्वतः वैकुंठामध्ये लक्ष्मी नारायण, कैलासामध्ये शिव पार्वती आणि ब्रह्मलोकामध्ये ब्रह्मा सावित्री जोडीने जी पूजा करायला बसतात ते हे श्रीचक्र राजार्चन आहे. म्हणूनच आज श्री प्रभू दत्तात्रेय आदरणीय गुरुप्रणाली आणि सोबतच श्री मातेंच्या विशेष कृपा अनुग्रहानुसार आपल्याला हा उत्तम योग चालून येत आहे. आपल्या जीवनामध्ये आपण एकतर विद्या मिळवू शकतो किंवा एकतर धन मिळवू शकतो, पण ह्या श्रीचक्रराजांच्या उपासनेने आपल्याला धन आणि विद्या दोन्ही विपुल प्रमाणामध्ये मिळतात. कारण जर व्यवस्थित आपण श्री मातेंचं सहस्रनाम वाचलं, त्यात एक श्लोक आहे, स चामर रमावाणी सद्य दक्षिण सेविता. म्हणजे या महाराज्ञी जेव्हा अनंत कोटी ब्रह्मांडाचं शासन चालवायला बसतात त्यावेळेस त्यांच्या एका हाताला लक्ष्मी आणि एका हाताला वाणी म्हणजे सरस्वती, हातामध्ये चामर म्हणजे पंखे घेऊन त्यांना हवा घालतात. या त्या महाराज्ञी आहेत.
म्हणूनच या पूजनाचं सद्भाग्य आपल्या सर्वांना चालून आलेलं आहे. आवर्जून सर्वांनी त्यामध्ये सहभाग नोंदवायचा, कारण जवळपास बारा बारा वर्षांच्या कालावधीनंतर काही असे विशेष उपक्रम येतात. म्हणूनच येत्या कालाचे पडसाद ओळखत सर्वांना आरोग्य, समृद्धी आणि विद्या या तिन्ही बाजूनी भरपूर प्रगत करण्यासाठी हा उप उपक्रमाचा घाट घातलेला आहे. मग याचा क्रम कसा असेल बरं? आपल्या सर्वांना इथे येण्यासाठी कुठलंही प्रवेशपत्र नाही. विशेष एवढं की सध्या श्रीयंत्राचं बाजारीकरण लक्षात घेता प्रत्येकाला उत्तम असं श्रीचक्र मिळावं म्हणून त्यासाठीच इथे एक श्री चक्रराज पूजनाचं संच काढलेला आहे. यामध्ये भूपृष्ठ प्रकारचं श्रीचक्र आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये मेरुपृष्ठ श्रीचक्र असेल, म्हणजेच जे डोंगरासारखं वर चढत आलं आहे. शास्त्राचा नियम आपल्याला सांगतो, शास्त्रामध्ये असं सांगितलं की मेरुपृष्ठ यंत्राची पूजा ही शक्यतोवर मोठ्या मोठ्या देवस्थानांमध्ये त्या देवतेंच्या समोर करावी, कारण ते देवता स्वतः त्या श्रीयंत्राचे पूजक असतात. दुसरं, ज्यांना परंपरेने श्रीविद्येची दीक्षा आहे ती व्यक्ती व्यवस्थितरित्या या मेरुपृष्ठाचं पूजन करू शकते. परंतु आपल्यासारखे जे जनसामान्य आहेत की ज्यांना दीक्षेचा द माहिती नाही, श्रीविद्येचा श्र माहिती नाही आणि कुठल्याही प्रकारे या मातेच्या उपासनेचा प्रकार आपल्याला माहिती नाही, मग आपण सर्वांनी काय करावं? त्यासाठी शास्त्राचा नियम असा आहे की भूपृष्ठ नावाचं श्रीचक्र जर व्यवस्थित विधिवत प्राणप्रतिष्ठा आणि यांचे जे क्रम परंपरेने सांगितले आहेत त्या क्रमांनी यांचं पूजन करणं, अभिषेक करणं, काही विशेष उपक्रम असतात ते करणं, अर्चन करणं, त्यानंतर महाआरती करणं, या क्रमाने ज्यावेळेस सविधी श्रीचक्रराजांची स्थापना होते, पूजन होतं, त्यानंतरच त्यांची फलश्रुती मिळते. असं नाही कुठल्याही स्टॉलहून बाजावरनं आपण श्रीयंत्र घेतलं, त्यावर पंचामृत घातलं, त्यावर काही पाणी घातलं, गंधाक्षदा फुलं वाहिले, बेलपत्र वाहिले, झाली पूजा, याला स्थापना म्हणत नाही. आध्यात्मिक दृष्ट्या जर कोणत्याही गोष्टींचा लाभ आपल्याला घ्यायचा आहे तर त्याला त्या गोष्टींनी पूर्णतः सिद्ध करावं लागतं. म्हणून त्यासाठी एखाद्या मुलाला जन्मतःच तुम्ही बाराखडी शिकवू नका आणि डायरेक्ट दहावीच्या परीक्षेला बसवा, काय व्यवस्थित होईल त्या वेळाचं? वरून बोलायला आहोतच आपण, तू मठ्ठा आहेस, त्यात त्याची चूक नाही, आपण त्यांना शिकवलं नाही. तसं कुठल्याही देवतेची मूर्ती यंत्र स्थापना करताना त्या त्या देवतेंच्या स्थापनेच्या, प्राणप्रतिष्ठेच्या आणि विविध प्रकारच्या पद्धती असतात, त्यानुसार सविधी जेव्हा स्थापना होते त्यावेळेस ते देवता किंवा ते यंत्र फलद्रूप होतात. हे तर यंत्रराज आहेत. विश्वातले सर्व यंत्र काढा, माहीत असतील नसतील ते एका पारड्यात ठेवा आणि श्री चक्रराज एका पारड्यात ठेवा, तरी सुद्धा श्री चक्रराजांचं पारड हे फार मोठं धरलं जातं. सर्व यंत्र त्यांच्या देवता आवरण देवतांसह एका पारड्यात बसायला लावा. या चौदा भुवनातल्या जेवढ्याही देवसृष्टी असतील त्या सर्वांना स्वतःच्या सामर्थ्यानिशी तराजूच्या एका पारड्यात बसवा आणि श्री चक्रराज जे सविधी स्थापना आहे ते एका पारड्यात ठेवा. या श्री चक्रराजांचं वजन या सर्वांपेक्षा मोठं मानलं जातं. एवढी ताकद, एवढी ऊर्जा या श्री चक्रराजांची आहे. शेवटी एवढंच सांगू इच्छितो की ज्या मातेच्या एक किंचित स्पंदनाने या अनंत कोटी ब्रह्मांडातली देवसृष्टी, मनुष्य सृष्टी आणि जीवसृष्टी, जड चेतन प्राणी स्पंदित होतात, त्या माता म्हणजे जगन्माता श्री माता महापरमेश्वरी. म्हणूनच यांच्याच मुख्य उपासनेचा मानस लक्षात घेऊन आपण वेरूळला घृष्णेश्वरा सन्निधी जात आहोत. याचा क्रम असा राहील, एकवीस तारखेला सकाळी ठीक आठ वाजेपर्यंत सर्वांनी आपापल्या ठिकाणी म्हणजेच नियुक्त स्थळी एकत्र वेरूळ घृष्णेश्वराजवळ जमायचं आहे. आपल्या प्रत्येकापर्यंत पत्रकही पोहोचेल, मेसेजही पोहोचतील, त्याप्रमाणे आपण नियोजन करायचं. पण तिथे येण्या अगोदर प्रत्येकाकडे हा श्रीयंत्र पूजन संच असणं आवश्यक आहे, कारण आपल्याला यापुढे देवघरात जे विशेष समृद्धीकारक श्री चक्रराज ठेवायचे आहेत ते आपल्याला इथेच व्यवस्थित मिळतील. दुसरा प्रत्येकाला प्रश्न येऊ शकतो की आमच्या देवघरामध्ये आता सध्या मेरुपृष्ठ यंत्र आहे, त्याचं आम्ही काय करावं? त्याचं उत्तर हे आहे की आपल्या घरच्या तिजोरीमध्ये, व्यापाराच्या गल्ल्यामध्ये व्यवस्थितरित्या जे मेरुपृष्ठ यंत्र आहे ते स्वच्छ करा. त्यांना व्यवस्थित ठेवताना उत्तराभिमुख त्यांचं तोंड येईल अशा प्रकारे ठेवता येईल. ती सविधी आपल्याला मेळाव्याच्या ठिकाणी सांगेल. त्या ठिकाणी ठेवल्यानंतर रोज सकाळी संध्याकाळ जसं आपल्याला जमेल, दोन्ही वेळ केल्यास उत्तम, नाहीतर सायंकाळी तरी त्यांना कोरडी पूजा करायची, म्हणजे हळदी कुंकू फुल बेलपत्र वाहा. जमला तर गुग्गुळाचा धूप तिजोरीला आणि सर्वीकडे दाखवा, तो लक्ष्मी आकर्षणकारक आहे. त्याने आपल्या घरातल्या अलक्ष्मीचं निस्सारण होतं आणि शुभलक्ष्मीचं आगमन होतं. त्यासाठी ते यंत्र उत्तराभिमुख आपल्या तिजोरीत किंवा गल्ल्यामध्ये स्थापन करा आणि नित्यप्रती जे पूजन आपल्याला देवघरात करायचं असेल ते या श्री चक्रराजांचं करा, जेणेकरून या श्री चक्रराजांच्या स्पंदनाने फक्त आपलं घरच नाही तर ज्या ठिकाणी तुम्ही श्री चक्रराज ठेवलेलं असेल त्याच्यापासून एक किलोमीटरच्या एरियामध्ये जेवढे वृक्ष, दगड, वेली, जीवजंतू आहेत ना, त्या सर्वांना त्या स्पंदनाचा लाभ होतो. असं हे श्री चक्रराज आहे. म्हणून त्यासाठी एखादी गोष्ट करताना ऑथेंटिक व्यवस्थित करायची आणि या श्री चक्रराजांची स्थापना करत असताना ज्यांना परंपरा प्राप्त आहे, जे या श्रीविद्या परंपरेमध्ये दीक्षित आहेत, तीच लोक व्यवस्थित त्याची स्थापना करू शकतात. एक उदाहरण नेहमी सांगतो की समजा डॉक्टरकडे जायचं असेल, आपण डिग्री बघतो, घर बांधताना इंजिनियर व्यवस्थित बघतो, मग पूजा उपासना करताना ज्याला बोलवत आहोत निदान त्या व्यक्तीची काही साधना आहे का, तो व्यक्ती संध्या करतो का, किंवा ज्या विषयाबाबतीत तुम्ही त्याच्याकडनं पूजा करवत आहात त्या विषयाचं थोडं तरी ज्ञान त्याला आहे का, हे पाहून ती पूजा विधी करायची असते. म्हणून त्याच टप्प्यामध्ये त्याच क्रमामध्ये आपण ही उपासना करत आहोत. ज्या शंका येणारी असेल त्याची निवृत्ती केली. दुसरा, आता पूजनाचा क्रम सांगतो. एकवीस तारखेला सकाळी आठ वाजेच्या भुपाईनंतर कार्यक्रमाला प्रारंभ होईल. सव्वा आठ वाजता प्रधान संकल्प असेल. त्या प्रधान संकल्पामध्ये असा काही संकल्प की ज्यासाठी तुम्ही अनेक मानवी प्रयत्न केले, अनेक दैवी प्रयत्न, त्यात विविध प्रकारच्या सेवा उपासना, पारायण, जपजाप्य, तीर्थ स्नान, श्राद्ध, विविध प्रकारच्या मंगलादी पूजा करून सुद्धा जर आपल्याला फलश्रुती आली नसेल तर हा अध्यात्मातला परमोच्च आणि शेवटचा उपाय असतो श्रीचक्र राजार्चन. तो संकल्प आपण करणार. साधारणतः साडेआठ वाजता मुख्य पूजनाला सुरू होत असताना सर्वात प्रथम गणेश पूजन होईल, शुद्धीकरण केलं जाईल. अध्यात्मातल्या प्रत्येक कार्याची सुरुवात श्री गुरुपूजनाने होते, म्हणून दत्त परंपरेनुसार प्रभू दत्तात्रेय, श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती आणि स्वामी महाराज या क्रमाने सर्व गुरु परंपरेचं पूजन केलं जाईल. आणि त्यानंतर सुरुवात करणार आहोत रुद्रपूजेला, कारण शक्ती पूजना करण्या अगोदर रुद्रपूजा आपल्याकडनं झाली पाहिजे एक दशांश तरी, कारण शक्तीची ऊर्जा जागृत झाल्यानंतर ती आपल्याकडनं बॅलन्स व्हावी, ती आपल्याला धारण करता व्हावी, म्हणून त्यासाठी शिव उपासना झाली पाहिजे. आणि तिथे आपण श्री शिवशक्ती कृपेने अशाच पद्धतीने पूजा करणार आहोत की ज्या पूजनेवर प्रसन्न होऊन भगवान शिवांनी माता घुष्मेवर अनेक आशीर्वादाचे वर्षाव केलेले होते. तीच पार्थिव पूजा त्याच क्रमाने आपण करत आहोत. म्हणून त्यामध्ये काय, तर इथे मुख्य व्यासपीठावर आपण एक हजार शिवलिंग पार्थिव बनवणार आहोत आणि ते एक हजार शिवलिंग एकत्र करून जे महालिंग साकारेल ते घृष्णेश्वराचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करेल, असं आपलं असेल. आपला मानस आहे आपल्याला निदान एक लक्ष शिवलिंगांचं पूजन पूर्ण करायचं आहे. मग एक हजार तर व्यासपीठावर असतील, बाकीच्या शिवलिंगांचं काय? आपण सर्वजण घरून येताना आपापल्या देवघरातलं एक एक आपलं शिवलिंग घेऊन येणार. तिथे जवळपास परमपूज्य Gurumauli आजच्या युगात म्हणाले की पाच लाख लोक येतील. मग विचार करा, मानस एक लाखाचा करतोय, ज्यावेळेस पाच लाख शिवलिंग आपल्या सर्वांचे एकत्र येतील आणि रुद्रपूजा सुरू होईल ना, भगवान शिवांनाही यायचा मोह आवरणार नाही तिथे. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस लिंगार्चन सुरू होईल, प्रत्येकाच्या शिवलिंगामध्ये शिवतत्व जागृत झाल्याशिवाय राहणार नाही. एवढ्या मोठ्या संख्येमध्ये लिंगार्चन करण्याचं भाग्य श्री गुरु, श्री शिव आणि श्री माता कृपेने आपल्या सर्वांना मिळत आहे. म्हणून त्यासाठी त्या पद्धतीने शिवलिंगार्चन पूर्ण होईल. ते संपत नाही तोवर श्री चक्रराजांचं सविधी पूजा सुरू होईल. त्यात त्यांची प्राणप्रतिष्ठा, त्यांचे अभिषेक आणि एक विशेष विधी करायचा असतो ज्याशिवाय श्री चक्राच्या देवता ऍक्टिव्ह होत नाहीत. तो विधी तिथे संपन्न केला जाईल. तो झाल्यानंतर मग सहस्त्रनामार्चन सुरू होणार आहे. म्हणजेच श्री ललिता सहस्त्रनामावलीने प्रत्येक नामाला नमः म्हणत तुम्ही सर्वजण समोर श्रीचक्रावर कुंकूंचं अर्चन करणार. पण प्रत्येक सेवेकरांची प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मुख्य पीठावर जे श्री चक्रराज आणि महाराज्ञी स्थापित असतील त्यांना संतुष्ट करण्यासाठी त्यांच्या आवडीच्या एक हजार लक्ष्मी कमळांनी आपण त्यांची पूजा करणार आहोत. की माते काही चुकलं तरी देवादिक तुमच्या समोर लेकुरवाळी आहेत. ब्रह्मादिदेव बाळेतानी दुर्गा स्तोत्रात आपण म्हणतो. गुरुचरित्र वाचताना चौथ्या अध्यायात म्हटलंय, अत्रि ऋषीची भार्या नामतीयेचे अनुसूया पतिव्रता शिरोमणया जगदंबा तिची जाना. कारण त्रिदेवांना प्रसूत करण्याचं आणि पालन करण्याचं सामर्थ्य एकमेव जगन्मातेशिवाय कोणाचं नव्हे. म्हणून आपल्या सर्वांचे सर्व संकट त्या मातेच्या कृपा कटाक्षाने निवृत्त व्हावे, की ज्यांच्या कृपा कटाक्ष मिळवण्यासाठी रांगेमध्ये अनंत कोटी ब्रह्मांडाचे त्रिदेव आणि त्रिशक्ती हात जोडून उभे असतात, त्या मातेंनाच विनंती करणार आहोत. माते, देवादिकांचं संकट तुम्ही निर्मुक्त केलं, आम्ही साधारण जनता आणि मानव आहोत, खूप दुबळे लेकरं आहोत. आम्ही पडल्यानंतर प्रापंचिक आई धावत येते उचलण्यासाठी, कारण आम्ही सर्व इतके शहाणे नाहीत की चालत किंवा धावत तुमच्यापर्यंत येऊ शकू. फक्त आमची ही केलेली उपासना म्हणजे त्या अजान बालकासारखी आहे की जे बालक आई आई म्हणून ओरडू शकतं पण आईच्या दिशेने रांगूही शकत नाही. तुम्ही सर्व समर्थ आहात, आम्ही तुमच्यापर्यंत येऊ शकत नाही, पण तुम्ही आमच्याकडे येऊ शकतात. या भावनेतून ते अर्चन करा. ती माता फक्त भावाने द्रवित होते, म्हणून त्या भावनेने आपण सर्वजण एकत्र येऊन अजान बालक म्हणून आरोळी देऊया, त्यांना साथ घालूया. मग सर्वांनी मिळून यायचंय हीच साथ घालण्यासाठी दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पौष कृष्ण अष्टमी मंगळवार रोजी श्री क्षेत्र वेरूळ येथे घृष्णेश्वर शिवसन्निधानी. म्हणून मग अशाच पद्धतीने आई साहेबांची पूजा साडेदहा पर्यंत संपन्न झाल्यावर मग होणार साडेदहाची आरती, आदरणीय गुरुमाऊलींचं आगमन, त्यानंतर त्यांचं प्रासादिक हिजगुज आणि प्रसाद घेऊन आपण सर्व मार्गस्थ होऊ शकतो. आपल्या सर्वांना सोयीचं पडावं म्हणून आपल्यावर कृपा करत श्री गुरु श्री शिवशक्तींनी मिळून आपल्या सर्वांना या पूजनाचं जणू एक भेट दिलेली आहे, त्याचं सोनं करूया आणि भेटूया एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र वेरूळ येथील घृष्णेश्वर सन्निधानी. श्री स्वामी समर्थ. श्री माता.